नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी शेपूची कोरडी भाजी रेसिपी दाखवणार आहे. ही टिफिनसाठी मी करत आहे. आता ही एक जोडी मी शेपू घेतलेला आहे. आता हा आपण निवडून स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर चला आपण आता हा शेपू निवडून घेऊया आणि त्यामध्ये मी आता कोणते कोणते मसाल्याचा वापर करणार आहे हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आता हे आपण दोन निवडून निवडून घेणार आहोत आणि आता यामध्ये मी काय काय मसाले टाकते ते बघा. आता आता यामध्ये मी शेंगादाणे, लसूण आणि मिरची याचा वापर करणार आहे. आता ही भाजी मी कोरडी करणार आहे टिफिनसाठी. आता आपल्याला हे मी हे शेंगादाणे भाजलेले घेतलेले आहेत. शेंगादाणे भाजून मी सर्व शेंगादाणे भाजून ठेवत असते आणल्याबरोबर, त्यामुळे शेंगादाणे छान राहतात आणि कीडही लागत नाही त्याला. तर बघा आता यामध्ये मी लसूण टाकलेला आहे, मिरची टाकून घेऊ आणि शेंगादाणे टाकून घेतलेले आहे. आणि आता हे आपल्याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. हा मसाला बारीक वाटायचा नाही, थोडंसं जाडसर ठेवायचा आहे. आणि थोडेसे जिरे टाकलेले आहे, जिऱ्यामुळे त्याची टेस्ट अजून वाढते भाजीची. तर बघा आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. आता यामध्ये मीठ टाकून टाकून घेतलेलं आहे मी आणि आता हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. बघा जास्त बारीक करायचं नाही, जा जाडसरच ते आपल्याला ठेवायचं आहे. आता हे आपण वाटून मिक्सरमध्ये सुद्धा ठेवू शकतो आणि त्याच्यावर थोडंसं तेल लावून ठेवायचं, त्यामुळे मिरची ही हिरवी तशीच राहते, काळी पडत नाही. आता बघा आपण आता शेपू बारीक असा चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक शेपू चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर बघा जेवढा बारीक, आणि काड्या या शेपूमध्ये जास्त ठेवायच्या नाही, कारण काड्या या जास्त लवकर शिजत नाही. अगदी कोवळ्या काड्या असल्या तरच घ्यायच्या शेपूच्या. आता मी भा-, भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. चला तर मग आपण गॅसवर एक कढई ठेवूया. आता मी गॅसवर स्टीलची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अगदी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे, कारण मी थोडीच भाजी करणार आहे टिफिनसाठी. आता त्यामध्ये मसाला तो वाटून घेतलेला टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यात थोडेसे जे जिरे मोहरी टाकून मग मसाला टाकून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकायची आणि अगदी थोडासा मसाला परतून घ्यायचा आहे आणि हळद टाकून भाजी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघा ती भाजी आपण व्यवस्थित अशी हलवून घेऊया.
आणि आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण जेणेकरून मसाला हा आपला जळू नये, कारण जर त्यामध्ये पाणी नाही टाकलं तर मसाला हा जळून जाईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता आपली भाजी ही रेडी झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हालाही माझी कोरड्या भाजीची रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे जर आपण भाज्या भाजी करून दिली तर मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातात. धन्यवाद.